विशाळगडावरनं महाराष्ट्राचं वातावरण गढूळ करण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सरकारला हे माहीत होतं की विशाळगडावर काही काही ना काही घडणार आहे. खरं तर सरकारने आणि प्रशासनाने तो बंदोबस्त ठेवायला पाहिजे होता. विशाळगडाला ऐतिहासिक महत्त्व आहे. जेव्हा पन्हाळगडाला वेढा घालण्यात आला तेव्हा पन्हाळगडाच्या खिंडीत तीनशे सैनिकांसह त्या म्हणजे ते आक्रमण करणाऱ्या मोगल फौजांना थांबवून शिवाजी महाराज विशाळगडामार्गे बाहेर पडले. विशाळगडावरनं रायगडाकडे जात असताना तुळापूरमध्ये संभाजी महाराजांना पकडण्यात आलं आणि त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. मराठा इतिहासामध्ये हा शेवटचा म्हणजे ह्या किल्ल्याला शेवटचा जो ताब्यात घेतला तो ताराराणीने घेतला, म्हणजे ज्या kolhapur संस्थानाच्या जनक आहेत. त्यामुळे खूप मोठं महत्त्व आहे. आणि kolhapurमध्ये सर्व धर्म समभाव जो शाहू महाराजांनी आणला, खरं समता आणि समानता ही भारताला शिकवली ती शाहू महाराजांनी, म्हणजे kolhapurनी, करवीर नगरीने. ह्या नगरीमध्ये हे घडावं याचं आश्चर्य वाटतं. आणि पोलिसांनी कोणाला थांबवलं तर शाहू महाराज, म्हणजे आत्ताचे लोकसभेचे जे खासदार आहेत त्यांना थांबवलं, जाऊ नका म्हणून वरती. म्हणजे ज्या शाहूंच्या एका हाकेवरती दंगली थांबू शकतात त्या शाहू महाराजांनाच लांब केलं. प्रशासनाने जे वरती गेले त्यांना का नाही थांबवलं? kolhapurमध्ये मागच्या काही महिन्या वर्षांमध्ये ही दुसरी दंगल आहे. आणि kolhapurमधील आम्ही जेव्हा बोलतो लोकांशी तेव्हा ते सरळ सांगतात की दंगलीत एकही kolhapurचा माणूस नसतो. हे कुठनं येतात हे मी काय वेळ वेगळं सांगायला नको. त्यांच्या घोषणा काय असतात हे वेगळ्या सांगायला नको. ही धार्मिक तेढ पश्चिम महाराष्ट्रात भडकवायची. तुम्हाला आठवत असेल मागच्या इलेक्शनच्या वेळेस पण मिरजेत दंगल झाली, त्याच्यानंतर सांगलीत दंगल झाली आणि लागोपाठ ती दंगल वाढत गेली आणि काँग्रेसच्या अनेक सीटा तेव्हा पडल्या होत्या. नेमक्या निवडणुकीच्या आधी हे राजकारण पेटवलं जातं, याचं कारण काय? आणि जर त्यांना वाटत असेल हे मराठा, ओबीसी, हिंदू, मुसलमान हे असे कोंबडे झुंजवून जर तुम्ही निवडणुका जिंकणार असाल तर ते शक्य नाही. हा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे विशालगडाशी निगडीत, संभाजी महाराजांचा इतिहास आहे.
त्यामुळे या विशालगडाचं राजकारण करून त्याच्याभोवती हिंदू मुस्लिम यांना फिरवून जो काय उद्योग केला जातोय महाराष्ट्रामध्ये तो निंदनीय आहे. आणि तो पण kolhapur जिल्ह्यात कर करवीरमध्ये, कोल्हापूरपासून एकोणऐंशी किलोमीटरवर आहे हा किल्ला. हा एक असा किल्ला आहे ज्याला चहू बाजूंनी अनेक डोंगरांनी वेढलं आहे, असा मधोमध किल्ला आहे, म्हणजे अत्यंत अवघड किल्ला आहे. म्हणजे मोगलांनी अनेक महिने वेढा घेतला तरी त्यांना ताब्यात घेता आला नव्हता, असा हा विशालगड आहे. ह्याचं नाव पूर्वी खेलना होतं.
आव्हाड साहेब, मुद्दा उपस्थित राहतो तो एम I एमने स्टँड घेतला आणि त्यानंतर ना अनेक अल्पसंख्याक प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी डीजींना भेटायला गेले, पोलीस महासंचालकांना भेटतायत. मग हे पोलरायझेशन करण्याचा भाग इतर राजकीय पक्षांकडनं होत नाही का?
नाही नाही, असं आहे की इतर राजकीय पक्षांपेक्षा खास करून म्हणजे जे बी जे पी करताय किंवा हे सरकार जे करताय त्याचा फायदा ह्या सरकारला कसा मिळेल याचा काही जण प्रयत्न करत असतात की राजकारणामध्ये ह्याचा फायदा ह्या सरकारला कसा मिळेल.
संभाजी भिडेंचं नाव थेट घेतलं गेलं, त्याच्यावर मात्र पक्षाची काहीच भूमिका घेतला नाही.
मी मी स्वतः सकाळी भूमिका घेतली आहे, मी स्व स्वतः सकाळी बोललो आहे. या म्हाताऱ्यासारखा नाठाळ महाराष्ट्रामध्ये कोणी पैदाच नाही झाला. स्वातंत्र्याला दळभद्री, स्वातंत्र्याला हणग, कुठल्या तरी बाईला बोलवायचं, तिला विचारायचं कुंकू कुठे, जा कुंकू लावणे. अरे तू काय त्याचा बाप आहेस? वडाच्या झाडाला काय सती काय ते स वटपौर्णिमेला पूजा करायची असेल तर हिरोईन्सनी करू नये, करायची असेल तर साडी घालूनच या. आणि कोल्हापूरची पण दंगल ही संभाजी भिडेनीच पेटवली होती, मी नाव घेत नव्हतो, आणि ही दंगल पण संभाजी भिडेनीच पेटवली. पण संभाजी भिडेला काहीही करण्याची हिंमत या सरकारमध्ये नाही. हे हे सरकार संभाजी भिडे दिसलं की गुडघ्यावर येतं. आणि संभाजी भिडे अत्यंत जातीयवादी, अत्यंत धर्मांध आणि विकृत स्वभावाचा माणूस आहे. आणि त्याच्या मागे ज्या पदव्या लावल्या त्या तर एकदम खोट्या आहेत. त्याचा एकही पुरावा आणून द्यावा की हे फर्ग्युसन कॉलेजला शिकलेत म्हणून. सांगलीतली एका पिक्चरवरनं झालेली दंगल, मिरजेत झालेली दंगल, या दोन्हीला जबाबदार संभाजी भिडेच होता. भीमा कोरेगावला झालेली दंगल याला जबाबदार संभाजी भिडेच होता.
या दंगलीची चौकशी झाली पाहिजे. पोलिसां म्हणजे पोलीस मला इथपर्यंत मी तुम्हाला माहिती देतो की कोल्हापूरची जेव्हा दंगल झाली तेव्हा कोल्हापूरच्या सी पीनी एस पीनी दोघांनीही नाकेबंदी लावण्यासाठी नाकेबंदी लावायला सुरुवात केली तेव्हा वरून निरोप आला की नाकेबंदी लावू नका. जर ती नाकेबंदी लागली असती तर कोल्हापूरमध्ये बाहेरनं आलेल्या गाड्या गेल्याच नसत्या. कोल्हापूरमध्ये दंगे झाले तेव्हा दंगेखोर जिथनं आले होते त्यांच्या सगळ्यांच्या गाड्यांचे नंबर नोट आहेत, त्या सगळ्या गाड्या बाहेरनं आल्या होत्या आणि त्या गाड्या येऊ देण्यासाठीच नाकेबंदी लावू दिली नाही. नाही तर कोल्हापूरमध्ये दंगल होणंच अशक्य आहे हो, अशक्य. आणि बरोबर अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर जेवढी दुकानं आहेत त्या दुकानांमधल्या बरोबर मुस्लिम दुकानांना आगी लावण्यात आली. आता मुस्लिम दुकानदार अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर काही काल नाही आलेत, दोनशे दोनशे वर्षाचा इतिहास आहे. तिथे एक मस्जिद आहे, मला त्या मस्जिदीचं नाव आठवत नाही आत्ता. त्याच्या बाहेर त्या मंदिर त्या मस्जिदीच्या बरोबर समोर म्हणजे जिथनं प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरच गणपतीचा मूर्ती आहे, म्हणजे तिथं दगडात कोरलेली मूर्ती आहे. ज्यांना इतिहास माहीत नाही त्यांना हे असं म्हणजे या विशालगडाचं नाव दहाशे अठ्ठावन्न साली खेलना ठेवलं होतं. या गडाचं नाव खेलण्यावरनं विशालगड हे नाव शिवाजी महाराजांनी ठेवलं.
आज सकाळी देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की महाविकास आघाडीने हे सिद्ध करावं की ते शिवभक्तांच्या पाठीशी आहेत की हिरवे झेंडे.
आम्हाला आम्हाला जेम्स लेनच्या बाजूला असणाऱ्या माणसांनी आम्हाला विचारू नये आम्ही कुणाच्या बाजूने आहोत. जेम्स लेन विरुद्ध आग ओकणारा मी पहिला होतो. मी होतो, इतिहासकार कोकाटे साहेब होते, प्रतिमा परदेशी होते होत्या, ते दुसऱ्या एका पेपरचे संपादक ते होते आमच्याबरोबर. तेव्हा कुठे झोपले होते? हे ह्यांच्या या सडक्या डोक्यातनं बाहेर पडलेला शिवाजी महाराजांचा इतिहास हाच मुळात महाराष्ट्राला खोटा इतिहास यांनी शिकवला आणि जातीय दंगे पेटवले. शिवाजी महाराज कधीच जातीयवादी नव्हते, ते धार्मिक नव्हते. धार्मिक होते पण धर्मवेडे नव्हते. ह्यांचं हिंदुत्व आणि आमच्या हिंदुत्वामध्ये खूप फरक आहे, खूप सर्वसमावेशक आहे आमचं हिंदुत्व. आणि हे ह्यांचं हिंदुत्व हे माणसांना तोडणार आहे, सगळ्यांना वेगवेगळं करणार आहे.
असं मी नेहमी सांगतो की ते आधी धर्मावर येतील, नंतर ते जातीवर येतील आणि नंतर पोटजातीवर जातील. आले की नाही बरोबर? आधी ते धर्मावर होते, नंतर त्यांनी बरोबर ओबीसी विरुद्ध मराठा पेटवला, मग धनगरांना चढवलं, धनगरांना आरक्षण देणार. असं हे जाती पोटजातीचं राजकारण खेळत राहणार आणि जातीचं राजकारण जाता जाता जात नाही. एक माणसा माणसाला चिकटलेली जात ही त्याच्या सात पिढ्यावरती गेलं तरी जात नाही. ती जात आहे, ती जातच नाही.
आणि सर, म्हणूनच आता शिवाजी महाराजांची जयंती जी आहे त्याचा पुन्हा एकदा वाद.
नाही नाही आता परत एकदा मी तुम्हाला सांगतो, परत एकदा तिथीनुसार करूया. असं कुठे कोणाच्या नवीनच डोक्यात आलं. या तिथीनुसार जे करण्यात आलं, जेव्हा इतिहास लिहिण्यात आला, खास करून बाबा पुरंदरेने जो इतिहास लिहिला त्याच्यामध्ये तिथी आली आणि त्या तिथीमुळेच वाद निर्माण झाले जन्मतारखेचे. परत तिथीवर येण्याचं कारण काय? म्हणजे तेढ कशी निर्माण होईल ही धगधगत ठेवायची. एकदा सरकारने निर्णय घेतला की तिथीवर आता करायचंच नाही शिवाजी महाराजांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस ठरलेला आहे, तुम्हाला कशाला बदलायचा आहे आता तो? राज्याभिषेकाचा दिन ठरलेला आहे. हे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला नाकार न देणारे मनुवादी हेच विशालगडाच्या हिंसेला कारणीभूत आहेत. त्याच्यात काही खोलात जायला नको.
अ, सर, हिंदी में जानना चाहेंगे कि विशालगढ़ में जिस तरह से दंगे सामने आए हैं, अ, कैसे देखते हैं आप, कौन जिम्मेदार है?
ये दंगा जानबूझ के चुनाव को मद्देनजर रखते हुए ये सरकार ने किया हुआ खेल है.
मीन्स आप कि- किसे अ, जैसे कि आपने मराठी में कहा कि संभाजी भिड़े इसके लिए जिम्मेदार है.
नहीं, मैं मैं नहीं बोल रहा हूं. आप देखिए kolhapur के दंगे में कौन था, इस दंगे में किसके लोग थे, तो आपको समझ में आएगा यह दंगा किसने भड़काया. ये पिछले कुछ दिनों के पहले एक चुनाव हुआ था, वहीं पर भी सांगली और मिरज में दंगा हुआ था, उसके लिए जिम्मेदार संभाजी भिड़े ही थे. संभाजी भिड़े नहीं, उसको ना उसका नाम मनोहर भिड़े है. जो जो दंगा भीमा कोरेगांव में हुआ, बहुत भयंकर हिंसा हुई, ये सब पुलिस की नाकामयाबी है. मैं आज भी कहता हूं कि भीमा कोरेगांव में पुलिस जिम्मेदार थे. जब एक दिसंबर को लिखता है कि एक भी दुकान खोलने नहीं देंगे, एक जनवरी को दंगा हुआ, पुलिस ने तीस दिन में क्या किया? जब तो आपको मालूम था कि विशालगढ़ पे कुछ होने वाला है तो पुलिस ने बंदोबस्त क्यों नहीं रोक रखा? कैसे क्या लोग ऊपर गए? आप शाहू महाराज को रोक देते हो और जो दंगा करने वाले उनको ऊपर जाने देते हो, ये कौन सी सरकार है?
अ, सर, एक मराठीत पण शाहू महाराजांनी अ, पत्र लिहिलं, म्हणजे ओपन लेटर लिहिलं, त्याच्यामध्ये सांगितलं की संभाजीराजेंनी जी काही भूमिका घेतली त्याच्यानंतर हा सगळा गोंधळ झाला.
असं आहे की ही महाराष्ट्राची परंपरा आहे, हे ओळखा तुम्ही, की स्वतःच्या पुत्रांनी घेतलेल्या भूमिकेला सुद्धा बापाने विरोध केला आणि सांगितलं मला याची भूमिकाच पटत नाही आहे. ही शाहू महाराजांच्या घरातली परंपरा आहे, हे शाहू महाराजांचं रक्त आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाला टोकाचा विरोध करणारा बाप हा महाराष्ट्राने आज पहिल्यांदा बघितलं, ब-, पाहायला मिळालं त्यांना की कोल्हापूरच्या मातीत काय आहे. तर कोल्हापूरच्या मातीत समता आणि समानता आहे आणि कोल्हापूरकर हे करूच शकत नाही. मला आज मला म्हणजे मला प्रचंड अभिमान वाटतो शाहू महाराजांचा की आम्ही त्यांच्याशी खूप जवळनं, जेव्हा आम्ही शाहू महाराजांचं पिक्चर का काढायला आम्ही जातो तर आमचे खूप जवळचे संबंध येतात. इतका साधा, म्हणजे खरोखरच राजर्षी शाहूंचा वारसा चालवणारा, आणि मी उभ्या महाराष्ट्रासमोर त्यांचं अभिनंदन करतो की आपला पोरगा चुकला तर चुकला सांगण्याची हिंमत त्यांनी केली आणि महाराष्ट्राचं पुरोगमित्व जपलं.
सर, एक दूसरा इशू है, कल छगन भुजबल शरद पवार से ओबीसी वर्सेस मराठा को लेकर मिलने गए थे.
देखो ऐसा है, मुझे सिर्फ अच्छा इस बात का लगता है कि शरद पवार के ऊपर उन्होंने बड़ी लंबी टीका की, बहुत भला बुरा कहा. सुबह वो मिलने गए तो शरद पवार ने इनकार नहीं किया उनसे मिलने के लिए. ये महाराष्ट्र की महानता है, ये शरद पवार की महानता है. वो उनको बड़ा नेता क्यों माना माना जाता है? वो दिल में खुन्नस नहीं रखता है कि इसने बात की, इसने बात की, इसने बात की, इसके बाद इसको जेल में डालो, इसको अंदर पकड़ो, इसका ये खोलो, वो खोलो. शरद पवार वैसा कभी भी वो, वो, वो करते ही नहीं है. वो हमेशा बोलते हैं गणतंत्र है, इसको बात करने का अधिकार है, बोलने दो.
तो क्या शरद पवार ने डिसाइड किया है कि वो सीएम से मिलेंगे इस मुद्दे को लेकर?
मुझे नहीं मालूम वो भुजबल कह रहे हैं, भुजबल और उनकी क्या बात हुई वो भी मुझे मालूम नहीं. मैं तो अभी दिल्ली से स्ट्रेट इधर आया हूँ, पर हमने जो भुजबल जी के बारे में कहना था हमने कह दिया. मुझे लगता है कि वो जो पॉलिटिकल एंगल है उसका, देखो जब चुनाव हुआ, ये मराठीत पण ऐका था, जब ये चुनाव हुआ तब एक वजह बताई थी अजित पवार ने कि चंद्रकांत पाटिल जो शरद पवार के बारे में बोले थे उसके लिए बारामती में लोग चिढ़ गए और उन्होंने वोट नहीं दिए. क्या मालूम ये क्या प्लान है कि बारामती में जाके शरद पवार के बारे में इतने नीचे शब्दों में प्रहार करना, ये कहीं ऐसा तो प्लान नहीं कि अजित पवार को फिर से घेर लेने का, ऐसा मुझे लगता है, मुझे मालूम नहीं. लेकिन अजित पवार बोले थे कि चंद्रकांत पाटिल के वजह से हमारी हार हुई.
और कल की खुर्चियां बहुत कुछ बोल रही थी, खुर्चियां ही बोल रही थी बारामती की तरफ से.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.